रांजणगाव पोळ येथे शिवसेनेच्या वतीनं माजी आमदार प्रदीप जैस्वाल यांच्या मार्गदर्शनाखाली दुष्काळग्रस्त शेतकरी आणि ग्रामस्थांना दिवाळीनिमित्त फराळ आणि किराणा वस्तूंचं वाटप करण्यात आलं. वाळूज परिसरातील रांजणगाव पोळ येथे रविवारी सकाळी माजी आमदार प्रदीप जैस्वाल यांच्या मार्गदर्शनाखाली दुष्काळग्रस्त शेतकरी आणि ग्रामस्थांना फराळ आणि इतर साहित्यांचं वाटप करण्यात आलं. यामध्ये साखर, पोहे, रवा, खाद्यतेल आणि साबण इत्यादी उपयोगी साहित्य मान्यवरांच्या हस्ते गरजूंना वाटप करण्यात आलं. यावेळी आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच मुक्ता दरेकर तर प्रमुख पाहुणे म्हणून चेअरमन गोपीनाथ कुऱ्हाडे, उपसरपंच दत्तू कर्हाडे, किशोर खांडरे, कल्याण आगळे, श्री काशी विश्वनाथ महाराज मंदिर संस्थानचे अध्यक्ष भद्रीनाथ नरोडे, कोषाध्यक्ष शिवाजीराव बोडखे यांची उपस्थिती होती. आयोजित कार्यक्रमाला ग्रामस्थांचीही मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
Twenty-nine seconds.